नमस्कार मित्रांनो. मित्र, माझे मित्र दीपक व बंडू यांना जळगावहून अमळनेरला धरणगाव मार्गे येताना फारच भयानक अनुभव आला. जळगाव येथे त्यांची कामे आटपून ते अमळनेर वापस येण्यासाठी निघाले. जानेवारी लागला होता, एक जानेवारीची तारीख होती. थंडी खूप पडली होती. रात्रीचे आठ वाजून गेले. बाजार करण्यात इतर त्यांचे बरेच कामं होते. रात्रीचे आठ केव्हा वाजले त्यांना समजलेच नाही. मोटरसायकल होती त्यांच्याजवळ. त्यांनी जळगाव सोडलं. जळगावच्या पुढे येताच धाब्यावरती त्यांनी मस्तपैकी जेवण केलं. जेवण करत जेवण करत जेवण केलं. आता बघितलं तर रात्रीचे दहा वाजले. रात्रीचे दहा वाजून गेले होते. बस तसेच ते निघाले. पाळधी ओलांडल्यानंतर पुढे हायवे सरळ धुळ्याकडे जातो आणि पारोळ्यापर्यंत ते जाऊ शकत होते. पण पण हायवेचं कसं आहे की खूप गाड्या चालतात रात्री आणि हे मोटरसायकल होते, तर रात्रीच्या वेळेला गाड्यांचे फोकस वगैरे मोटरसायकल चालवणं जरा जड जाईल म्हणून त्यांनी असं ठरवलं, आपण धरणगाव मार्गे जाऊ, तिथं ट्रॅफिक फार कमी असतो. बस हायवे नाही, जे साधा रस्ता आहे म्हणून त्यांनी लगेच पाळधी ओलांडल्यानंतर एक लहान रस्ता आहे धरणगाव मार्गे, ते फाटा होता. धरणगाव फाटा लागताच ते धरणगाव मार्गे ते अमळनेरकडे यायला निघाले. आता धरणगाव फाट्याजवळ गाडी वळवली. पुढे आल्यावर त्यांनी मध्ये एक दोन गाव लागले, ते ओलांडले. रस्ता अगदी सुमसाम शांत. एक जानेवारीची तारीख होती आणि इतकं शांत वातावरण होतं, एखादी वाहन जायचं. त्यांना बरं वाटलं, चला आपलं जेवण वगैरे फुल जेवण झालेलं आहे आणि या रस्त्याला बरं ट्रॅफिक फार कमी आहे, एवढंच आहे की शांतता आणि एकदम भयान अंधार, परंतु ट्रॅफिकचा त्रास नाही. चला आपली मोटरसायकल आहे, हायवेने जाण्यापेक्षा हेच बरं म्हणून ते हळूहळू हळू धरणगावच्या दिशेने निघाले. मधले दोन गावं ओलांडली, पुढे पिंपरी आलं. पिंपरी गाव त्यांनी ओलांडलं. ते गाव ओलांडल्यानंतर कसं आहे, नदी लागते. गाव ओलांडतावर पण त्याच्यावर पूल होता. आता तो पूल त्यांनी ओलांडला. पुढे येताच ते एकदम थांबले, कारण समोर एक ॲक्सिडेंट झाला होता. मोटरसायकल रस्त्यावर पडलेली होती व एक तरुण मुलगा मरून पडलेला त्यांना दिसला. त्यांनी गाडी थांबवली. बापरे, हे काय झालं, आताच ॲक्सिडेंट झाला दिसतो, बघा ना रक्त वाहतोय. ते दोघांना अंगाला थरकाप सुटला. करायचं काय, वापस पाय जायचं का, चला आपण पिंपरीला जाऊ, लोकांना सांगू.
परंतु बंडू म्हणाला, अरे बाबा आपण लोकांना सांगितलं, लोकांना तुम्हीच ठोस मारली असेल. अरे हा ते पण खरं आहे, चला आपण निघून जाऊ, जाऊ द्या, जाणं बरोबर नाही. आता ते समोर त्यांनी लगेच गाडी सुरू केली. आता तो मुलगा पडलेला, गाडी पडलेली, त्याच्या साईडने आपण पटकन गाडी काढली आणि आपण ती गाडी काढली आणि पुढे जाऊ तेवढ्याच समोरून एक मॅटाडोर आली. आता एकदम दचकले. यांनी गाडी तिथल्या तिथं थांबवली आणि लगेच त्यांना असं वाटलं की मॅटाडोर आली आणि तो मुलाच्या अंगावरून चालली जाईल. त्यांनी लगेच हात दिला, ती गाडी थांबली. त्यांनी गाडीच्या ड्रायव्हरने विचारलं, भाऊ काय झालं, गाडी का बरं थांबवली तुम्ही, तर मोटरसायकल तुम्हाला लिफ्ट पाहिजे का? ते म्हणे, नाही बाबा लिफ्ट नाही, तू बघ, तू समोर बघ, एक ॲक्सिडेंट झालेला, तो मुलगा पडतोय बघा, तो तडफडतोय, रक्त वगैरे किती. त्यांनी समोर पाहिलं. आता मॅटाडोरमध्ये दोन लोक होते, एक ड्रायव्हर आणि एक बाजूला बसलेला. दोघांनी समोर पाहिलं, काहीच नाही. तो अरे भाऊ काय सांगता तुम्ही, समोर कुठं? यांनी मागे वळून पाहिलं, हे काय पंधरा वीस फुटावरती तुम्हाला दिसत नाही का? यांनी पाहिलं लाईटाच्या उजेडामध्ये मुलगा पडलेला आहे, गाडी पडलेली, तर अहो आम्हाला दिसून तुम्हाला कसं दिसत नाही? पण ते पण अरे बाबा नीट बघा. हे म्हणाले, अरे बाबा आताच कोणीतरी त्याला चिरडून निघून गेले, रस्त्यावर बघा लाल भडक रक्त आहे, तो एक तरुण मेलेला आहे आणि तुम्हाला कसं दिसत नाही? तो तुझं अहो तुम्ही नीट बघा. यांनी पाहिलं, अरे एकदम दचकले. एवढ्यात लाईट मॅटाडोरच्या लाईटाच्या प्रकाशात तो मुलगा, गाडी दिसली होती आणि याच्याशी बोलण्यात पुन्हा मागे वळून पाहिलं तोपर्यंत ते गायब. अरे असं कसं झालं? आता यांना एकदम अंगाला थरकाप सुटला. त्यांना, नाही बुवा, अहो आत्ता पडला तर आत्ता बघितलं ना मी तुम्हाला, तुमच्या गाडीच्या लाईटाच्या उजेडात आम्ही बघितलं, तो मुलगा तडफडत होता, पडलेला होता, आम आम्ही अगोदर पाहिलं, आमच्या मोटरसायकलचा उजेड तरी कमी, तुमच्या गाडीचं बघा किती लख्ख उजेड आहे आणि तुम्हाला कसं का दिसलं नाही? गाडीचा ड्रायव्हर म्हणाला, हो कमाल करता भाऊ तुम्ही, समोर तुम्ही म्हणता पडलेला ना, आता म्हणतात दिसत नाही, आता कुठं गायब झाला, आता असं कसं म्हणता तुम्ही? यांनी हे एकदम घाबरले. खरंच पंधराच फुटावर ॲक्सिडेंट झालेला होता. तो गाडीवाला म्हणत होता, भाऊ तुम्ही जास्त दारू पिलेली दिसते, काय भास होतो आहे तुम्हाला, सांभाळून जा रे बाबांनो, कुठे जायचे? हे म्हणाले अमळनेर. अरे बाबा अमळनेर खूप दूर आहे, आता सांभाळून जा, एवढी पिऊ नये रात्रीच्या वेळेला बस. आणि तो हसायला लागला. मध्ये जो दुसरा माणूस झाला तोही हसायला लागला. तोही म्हणा, अहो आम्हाला दिसत नाही समोर लाईटाच्या उजेडात कोणीच नाही, तुम्हाला कसं कसं भास झाला ना, आता म्हणता काही नाही दिसत आहे, काहीतरी तुम्ही जास्त झालेले, तुम्ही सांभाळून जा रे बाबा रे, खूप जास्त दारू पिलेले तुम्ही. आणि ते हसत लगेच त्यांनी गाडी सुरू केली, मॅटाडोर जोरात निघून गेली. आता हे घाबरले, बापरे कसं रे शक्य? बंडू म्हणाला, बापरे कसं शक्य, इतक्यात आपण पाहिलं नंतर गाडीच्या उजेडात आपण पुन्हा त्यांना सांगताना बघितलं ते अभितो होता. परत त्यांच्याशी बोलण्यामध्ये आपलं काय एक मिनिटसुद्धा गेला नसेल, परत पुन्हा बघतो तर काय असं कसं झालं?
तर दोघे आश्चर्यचकित झाले आणि दोघांना एवढा थंडीतसुद्धा त्यांनी एकदम घाम सुटला, हातपाय थरथर कापायला आलं. दीपक बापरे, मला तर अंगाला थरकाप बसला, तर करू काय? बंडून पळ लवकर गाडी चालव, नसेल तर मी चालवतो. तो दीपक नाही नाही मी चालवतो बस. त्यांनी लगेच गाडी सुरू केली आणि धरणगावच्या दिशेने निघाले. आता ते धरणगावकडे निघाले, तेवढ्याच पाठीमागे कुठेतरी कणण्याचा आवाज आला. गाडी चालते आणि मागे कोण कणतोय? दीपक म्हणाला, बंडू तू तुम्ही कणण्याचा आवाज काढला का? तो नाही नाही मी नाही काढला, पण मला पण आला. ओ बापरे, चालू गाडीमध्ये मागे कसं काय? अरे जाऊ दे, मागे वळून बघू नको. तरी बंडूने मागे वळून अंधारात पाहिलं, कोणीच नाही. अरे कोणीच नाही मागे, काही गाडी पण नाही, कोणी नाही, असं कसं काय? आपल्या भाजाला. ते दोघं घाबरले, नाही चला बस. तसेच घाबरत घाबरत ते आले, धरणगावकडे निघाले. धरणगाव आले, रात्र खूप झाली होती, तुरळक वाहतूक व दुकानं सुरू होती. ते न थांबताच पुढे निघाले. आता इथं थांबायचे नाही, पटकन आपण घरी जाऊ, अमळनेर केव्हा पोहोचू असं त्यांना झालं. पुढे चोपडा रोड लागला, चोपडा रोडने ते लागले धरणगावला. त्याबरोबर पुढे पुढे ढेकू मार्ग दिसला, नाही आपण टाकरखेडा मार्गाने जाऊ. थोडंसं पुढे अंतर येताच टाकरखेडा फाटा दिसला. बस टाकरखेडा मार्गाने ते लगेच अमळनेरकडे यायला निघाले. रस्ता सुमसाम. आता हा टाकर धरणगावपासून तर अमळनेरपर्यंत रस्ता अजून शांत होता, कोणी एकही वाहन नाही, काही नाही. बस त्यांची मोटरसायकल चालली होती. पुढे आले तो दोन चार किलोमीटर आले असेल, तेवढ्यात एक वयस्कर माणूस, म्हणजे पन्नाशीचा असेल, पॅन्ट शर्ट व डोक्याला मफलर, ते त्यांच्या गाडीपुढे सायकल चालवत होता. हां, अरे हा कुठून आला? ते दोघं त्याच्या, अरे बापरे, हा कसं काय? मग असेल बुवा आजूबाजूच्या शेतातून कुणी निघाला असेल, आपलं लक्ष नाही, जाऊ दे चला. मग ही गाडी चालवत होते आणि तो पुढे पुढे चालला होता. यांच्या गाडीपेक्षा तो सायकल एकदम पुढे, बापरे, शंभर दोनशे फूट पुढे सायकल चालवत होता. बंडू ना, अरे बाबा तू साय गाडी उभी करून दिली म्हणून तुला तसं वाटतंय, नाही नाही चालव गाडी. अरे हो खरंच. मग यांनी गाडी सुरू केली. बस मग यांची गाडी चालते पुढे सायकल स्वार, पण ते अंतर कमी होतच नाही. बराच वेळ झाला, पंधरा वीस मिनटं होऊन गेले. आता बंडूला एकदम भीती वाटायला लागली. दीपक बघ, अरे सायकलवर येतो आपण, गाडीवर येतो तरी आपलं अंतर कमी कसं होत नाही? मोटरसायकलवर असं ती गोष्ट वेगळी होती. हा ना, तेवढंच आहे, शंभर दोनशे फुटावर तो पुढे सायकल चालवतोय, पाठमोरा आहे आणि पाठमोगरा बाहेर दिसतोय, सायकल क्लिअर दिसते गाडीच्या उजेडात. मग बंडू लगेच म्हणा, अरे दीपक गाडी जोरात घे, तो सायकलवर असू शक असून आपल्या पुढे पुढे कसं का चालतोय? मग द दीपकने गाडी जोरात चालवली आणि त्याला ओव्हरटेक करून म्हणून खूप प्रयत्न केला, पण त्याला आश्चर्य वाटले. त्यांनी सुमसाम रस्ता असल्यामुळे गाडी जोरात पळवली, पण तो पुढे तो पुढे पुढे चालत होता. अरे बापरे, याची सायकल पुढे कसं काय जाते, सायकलला काय त्यांनी इंजिन लावलं आहे का काय? मग ते घाबरले. पुढे मात्र तो बरंच अंतर आलं, त्यांनी पंधरा वीस पुढे एक गाव लागलं आणि लगेच तो गायब झाला. अरे नाही, तो गावात घुसला असेल. अरे पण कसं शक्य आहे? मग यांनी एक लहानसं गाव होतं ते ओलांडलं. पुढे ओलांडल्यानंतर पुढे आलेत. पुढे आल्यानंतर बंडू म्हणाला, दीपक तू घाबरलेला आहे, मी गाडी चालवतो. मग त्यांनी लगेच दीपक उतरला. मग बंडूने गाडी चालवायला सुरुवात केली आणि मागे दीपक बसला. बस तसे पुढे चालायला लागला. थोडंसं पुढे येतात, आता टाकरखेडा लागणार. त्याच्या अगोदरच असं गाडी चालवत असताना रस्त्यावर सुमसाम शांत वातावरण, एक जानेवारीची तारीख, थंडी पडलेली खूप, रस्त्यावर एकही वाहन नाही. अगदीशे रस्ता म्हणजे तो अगदीशे फार वाहतूक कमी असते त्या रस्त्याने, आणि वाहतूक कमी म्हणूनच ते त्या रस्त्याने निघाले होते. परंतु त्यांना जरा आश्चर्य वाटलं की हा सायकलस्वार गेला कुठं, आणि एवढ्यात अचानक तो सायकलस्वार पुन्हा तोच दिसला. हो बापरे, तो पुढे चालवतोय. बंडूने पटकन गाडी थांबली. नाही आपा, आता आपण रिटर्न करू. दीपक अरे रिटर्न झाला तरी तो पुढे धरणगावकडे गेला तर रस्त्यावर तर तोच दिसला होता, आता इथं पुन्हा जर दिसला तर कुठे जाणार? नाही नाही, जाऊ दे, चालू दे, बघूया, तू जोरात गाडी चालव. बस याने जोरात गाडी नेली. परंतु तो सायकल शंभर दोनशे फुटाच्या पुढे पुढे चालत होता. शंभर दोनशे फूटने एक क्रॉस कसा होत नाही, तो सायकलला एवढा स्पीड कसा? बंडूने अजून जोरात गाडी चालवली. तो म्हणतो, नाही रे, गाडी जोरात आपण चालवतो आहे का आपल्याला भास होतो आपण जोरात चालवतो, आपण हळू चालवतोय, पण आजूबाजूला पाहिलं तर खरंच गाडी जोरात चालवतोय. आणि हव हवा इतकी, त्यांना पूर्ण थंडी भरली, कापर भरला. अरे बापरे, काय हा काय कमाल आहे ह्या माणसाची. हा तिथं गायब झाला, आता गाव लागताच पुन्हा आता येतोय. बस मग असं पुढे येतात तेवढ्यामध्ये टाकरखेडा आले. टाकरखेडा लहान गाव होतं आणि ते गाव येताच पुन्हा तो सायकलस्वार गायब झाला. बस हे आले ते गावात थोडंफार दुकानं, काही असे पान पानटपऱ्या होत्या, काही लोकं असे बाहेर बसले होते आणि सर्व घरात सुमसाम थंडी असल्यामुळे सर्व घरांचे दरवाजे बंद, बाहेर पाच सहा लोकं शेकोटी करून अंग शेकत होते. यांनी ती त्यांच्याजवळ येताच गाडी थांबवली आणि म्हण ते सर्व गप्पा मारत होते. हे थांबले होते, त्यांना त्यांनी सांगितलं, कोणी सायकलस्वार इथून पुढे गेला काय? ते म्हणायचे नाही. त्यांनी सांगितलं पुढे साम त्यांनी सांगितलं पुढे तो इथं कोणीच आला नाही, कोणीच गेलं नाही, तुम्ही आता येत आहे. बापरे. मग यांनी असं सांगितलं की बुवा एक सायकल स्वार होता तो आमच्या पुढे पुढे चालवतो. तर म्हणजे बाबा रे, रात्रीची वेळ आहे, जरा सांभाळून घरी जा आता तुम्ही, नाही तिथंच मुक्काम करा. तर म्हणे आप इथं कुठं, म्हणे आमच्याकडे कुठेही झोपा, इथं सर्व सोय करतो, पण पुढे जाऊ नका, क- कारण सायकल स्वार आम्हाला दिसलाच नाही. पण त्याने नाही काही घाबर ते घाबरले नाही, तसं घाबरले होते पण ते दाखवणार कसं ज्याला. आता टाकरखेड्यानंतर आम्हाला किती दूर राहिला, चला निघून जाऊ, काय इथं अजून थांबायचं. मग त्यांनी गाडी थांबवली होती, पण डिकीतून पाण्याची बाटली काढली, पाणी वगैरे पिले, थोडंसं त्यांना तरतरी आली. हा गाडी लावून अंग वगैरे शेकले शेकोटीवरती. म्हणे आता दहा पंधरा मिनटं होऊन गेलेले, तो सायकलस्वार गायब झाला, जाऊ दे, चला निघूया.
ते म्हणाले, भाऊ आता अकरा वाजता आहे, आता कुठे जातात तुम्ही? ते नाही नाही अमळनेर किती दूर आहे, आम्ही निघून जाऊ बस. मग त्यांनी परत गाडीत बसले. दीपक म्हणे, आता बघ घाबरू नको, मीच गाडी चालवतो. तो समोर दिसला मी ना, तो डायरेक्ट गाडीला ठोस, त्याच्या सायकलला ठोस मारून देऊ. तो नार सायकलला काय ठोस मारणार, तो शंभर दोनशे फूट पुढे चालतो, आपण इतकं स्पीड वाढून सुद्धा तो आपल्या गाडीपर्यंत येत नाही. जाऊ दे. ते लोकांनी सांगितलं खरंच जाऊ नका, सायकल स्वार तुम्हाला दिसला, दोन वेळेस दिसला, पण यांनी काय ऐकलं नाही, चला निघा. मग हे निघाले. आता त्या लोक म्हणाले, बाबा रे सांभाळून जा बरं, आणि काही दिसले तरी गाडीचा खाली उतरायचे नाही. तो सायकल स्वार जरी तुम्ही खाली पडलेला असेल, तो थांबला, त्याने तुम्हाला हात दिला तरी तुम्ही थांबायचे नाही बस. मग दीपक गाडी चालवत होता. आणि असं गाव आहे, तिथं बरं एक नाला आहे, नाल्यावरती पूल आहे. सायकल स्वार लगेच त्या तिथं दिसला. हो बापरे, आता काय करायचं? पण हे घाबर न घाबरता दीपकने तशीच गाडी चालवली, जे होईल ते प पाहिलं जाईल बस. तो सायकल स्वार पुढे पुढे चालला होता. आता पुढे आले, पुढे मात्र तो रेल्वे गेट आलं, रेल्वे गेट येताच तो गायब झाला. यांनी रेल्वे गेट ओलांडले आणि पुढे आले. पुढे आल्यानंतर पुन्हा तो सा अरे हे काय घडी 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 काय हा काय पुन्हा सायकल स्वार दिसतोय. आता मात्र ते दोघांना घाम सुटला, घामाघूम झाले. आता बापरे, आता काही खरं नाही आपलं, किती वेळेस हा कितीदा प्रयत्न करतोय, गाव आला का गायब होतो, रेल्वे गेट आला गायब झाला, आणि मग हा येतो कसं काय पुढे. पण तेवढ्यात बंडू म्हणाला, घाबरू नको दीपक, तू गाडी चालव बघ, तू गाडी चालव बघ, मला हनुमान चालीसा येते, मी आता मोठमोठ्याने म्हणतो, आणि तू तुला येते का? तो म्हणाला, नाही मला येत नाही. मग मग तू फक्त जय हनुमान जय श्रीराम एवढं म्हणत राहा. आणि असं झालं, पण गाडी बंद करू नको कशाही परिस्थितीत बस. मग दीपकने गाडी सुरू केली. दीपकची गाडी चालूच होती, त्याने चालवत होतो, पुढे सायकलस्वार चालवत होता. मग यांनी बंडूने जोरजोरात हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली. तो मोठमोठ्याने म्हणू लागला, दीपक फक्त जय श्रीराम जय श्रीराम जय बजरंगबली एवढंच म्हणत होता. आणि गाडी इतके जोरात पळवली, पण सायकलस्वार त्यांच्या पुढे पडत होता. अमळनेर दिसू लागताच तो एकदम गायब झाला. हो बापरे, बरंच झालं. मग परंतु बंडूने मात्र हनुमान चालीसा म्हणणं बंद केलं नाही, हनुमान चालीसा कंटिन्यू चालू ठेवली बस. तसेच ते घामाघूम झालेले आणि धापाटा घामाघूम झाले होते, तसंच गाडी पळत होता दीपक बस. कसे कसे तरी ते ताडा ताडेपुरा आला, ताडेपुरा ओलांडला आणि चोपडा नाका येता बरोबर ते थांबले. त्यांनी सुटकेचा श्वास सोडला. आता रात्रीचे साडे अकरा वाजले होते. ते विचार करायला लागला, आजूबाजूला तुरळक हॉटेली वगैरे चालू होत्या. त्याने चला आता आपण इथं थोडंसं चहा वगैरे घेऊ, थंडी पण आपल्याला एवढी थंडीसून एवढा घाम सुटलेला आहे. तो नाही घाम सुटलेला, आता काय नाही नाही आपण चहा पिऊ. मग ते दोघं थांबले, त्यांनी चहा वगैरे पिला आणि ते विचार करत होते की कोण होता हा, पण जाऊ द्या आपण वाचलो. त्यांनी चहा वगैरे पिला आणि सुटकेचा श्वास सोडला, चला निघा बस. त्यांना तरतरी आली बस. मग नंतर बंडूनेच गाडी चालवलीच घरापर्यंत.
अगदी असे मोठ्या संकटातून ते वाचले. ते विचार करत होते की आपल्याला रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला, तो गायब झाला सायकलस्वार, तो पण आपल्या पुढे पुढे चालवतो, नशीब की तो आपल्याला त्याने उलटून पाहिलं नाही की काय आपल्याला काही केलं नाही, आपल्याला काही इजा केली नाही. मग दीपक म्हणाला, नाही रे तू बंडू, तुझ्या हनुमंतावर विश्वास होता ना, अरे तू हनुमान चालीसा म्हणायच्या आधीच बजरंगबलीच पुढे पुढे चालत होता, आपल्याला रस्ता दाखवला, रस्त्यावर आपल्याला कोण संकट नको म्हणून तो आपल्या संरक्षणासाठी पुढे जात होता आणि तू विनाकारण घाबरत होता. बंडू हसला, अरे मला का सांगतो दीपक, तू सुद्धा घाबरला होता. खरंच ते भूत होतं का बजरंगबली त्यांच्या संरक्षणासाठी पुढे सायकल चालवत होते? खरंच ते एक कोडच होतं. असो काही असो, त्या दिवशी ते मोठ्या संकटातून वाचले हेच मोठं भाग्य. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.